इंटरनॅशनल इंटरेस्टला चालना देणारे धम्मप्रसारक तथा श्रामणेर किशोर पिराजी सोनावणे यांना 2024चा धम्मदूत पुरस्कार प्रदान. नमस्कार, मी राम बिडकर. PM news 1966मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया देश विदेशातील ठळक घडामोडी. 15 डिसेंबर 2024 रोजी बुद्धा स्पिरिच्युअल पार्क, सिहोरा कुरा, नागपूर येथे इंडोनेशियन मेत्ता फाउंडेशन इंडिया व अहिल्याबाई होळकर बहुउद्देशीय शिक्षण संस्था नागपूर यांच्या संयुक्त विद्यमाने इंटरनॅशनल इंटरेस्टला चालना देणारा धम्मदूत या पुरस्काराचे वितरण करण्यात आले. तसेच परभणी ते चैत्यभूमी दादर तथागत गौतम बुद्ध अस्थि कलश पदयात्रा व महाराष्ट्र पुणे ते मध्य प्रदेश उज्जैन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अस्थि कलश व तथागत गौतम बुद्ध अस्थि कलश पदयात्रेच्या वेळी उपस्थित राहून तथागत गौतम बुद्ध यांचा संदेश समाजापर्यंत पोहोचविण्याचं कार्य करीत आहेत, अशा व्यक्तींना धम्म पुरस्कार देण्यात आला. यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील भारतीय बौद्ध महासभेचे बार्शी तालुका अध्यक्ष विश्वजित जानराव, भारतीय बौद्ध महासभा तालुका सरचिटणीस विश्वास वाघमारे, तसंच सोलापूर जिल्हा प्रतिनिधी हनुमंत जगताप, पंडित राजगुरू, शंकर जाधव, संदेश काकडे, संतोषकुमार गायकवाडसह आदी मान्यवरांचा 2024चा प्रथम धम्मदूत हा पुरस्कार देण्यात आला. सदरचा उपक्रम इंडोनेशियन मेत्ता फाउंडेशन इंडिया व अहिल्याबाई होळकर बहुउद्देशीय शिक्षण संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने अध्यक्ष आयुष्यमान नितीनजी गजभिये, स्मिता वाकोडे यांच्या वतीने आयोजन करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमास माजी खासदार जोगेंद्र कवाडे सर, शिक्षण महर्षी सुरेशजी गायकवाड साहेब यांच्यासह विविध देशातील, राज्यातील भिक्खू संघासह विविध संघटनेचे नेते, पदाधिकारी, उपासक, उपासिका मोठ्या संख्येने यावेळेला उपस्थित होते. PM न्यूजकरिता नागपूरवरून मी राम बीड.